नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी काय मागणी केले सरकारकडे या परिपत्रकमध्ये, अंगणवाडी कर्मचारी संघटनाचे हे परिपत्रक आहे. या परिपत्रकमध्ये आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. हे परिपत्रक आपल्याला अंगणवाडी कर्मचाऱ्यां संघटनाचे हे परिपत्रक आहेत. तर या ठिकाणी इंग्लिशमध्ये देण्यात आले, तर आपण मराठीमध्ये ट्रान्सलेट करून आपल्याला या पत्रामध्ये काय मागणी करण्यात आले हे सविस्तर आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ताईनो, चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. फक्त चॅनलचं खाली तुम्हाला ब्लॅक पट्टीमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्या ठिकाणी प्रेस करून ठेवा. वेळोवेळी अंगणवाडीचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. टाईमपास न करता आपल्याला अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी काय मागणी केले, जसं आपल्याला गुजरातचे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनी राष्ट्रपतीला काय पत्र, कसं पत्र लिहिले आणि त्या पत्रामध्ये काय मागणी करण्यात आले ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. तर बघा, हे परिपत्रक आहेत. हे अंगणवाडी कर्मचारी संघटनाचे हे पत्र आहेत. हे मागणी पत्र, या पत्रामध्ये काय म्हटलं आहे ते आपल्याला बघायचं आहे. बघा, अखिल भारतीय अंगणवाडी सेविका मदतनीस फेडरेशन जनशक्ती पांडुरंग बुधकर मार्ग, वरळी, मुंबईचं हे लेटर आहेत. तर या लेटरमध्ये बघा, इंग्लिशमध्ये देण्यात आले हे letter. SMT Nirmala Sitharaman, Honourable Finance Minister, Government of India यांना हे पत्र लिहिले आहे अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी. जसं गुजरात सरकार, गुजरात अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी राष्ट्रपतीकडे काय मागणी केली ते सुद्धा आपल्याला बघायचं. तर आपल्या हे महाराष्ट्राचं आहे. तर या ठिकाणी बघा, Nirmala Sitharaman, Honourable Finance Minister, Government of India यांना हे पत्र अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी दिलं आहे. तर बघा, हे सर्व इंग्लिशमध्ये आहे, तर तुम्ही इंग्लिशमध्ये सुद्धा रीड करू शकता, परंतु आपल्याला सर्व मराठीमध्ये बघायचं ट्रान्सलेट करून. तर बघा, हे मी ट्रान्सलेट केले. तर तुम्हाला या ठिकाणी त्या पत्रामध्ये काय अपडेट आहे, काय मागणी केली अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी ते आपल्याला बघायचं आहे. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही व्हिडिओ बघता ताईनो, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन आहे, त्या ठिकाणी प्रेस करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी तुम्हाला अंगणवाडीची अपडेट मिळत राहील. चला तर या परिपत्रकमध्ये काय दिले ते आपल्याला बघायचं आहे. अंगणवाडी कर्मचारी, अखिल भारतीय अंगणवाडी सेविका मदतनीस फेडरेशन जन पांडुरंग बुधकर मार्ग, वरळी, मुंबईचं हे अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे हे पत्र आहेत. तर बघा, जिल्हा कार्यालय, श्रीमती निर्मला सीतारामन, माननीय अर्थमंत्री, भारत सरकार यांना हे पत्र लिहिलं आहे. विषय काय आहे ते या ठिकाणी बघा, CDPO, DPO आणि DMद्वारे. तर या ठिकाणी विषय देण्यात आले, संस्थात्मकीकरणासाठी ICDS आणि नियमितीकरणासाठी वार्षिक अर्थसंकल्प 2025 ते 26मध्ये ICDSसाठी वाढीव वाटप आणि अंगणवाडी सेविका मदतनीसांना ग्रॅज्युटीसाठी हे मागणी पत्र आहेत. तर बघा, या ठिकाणी आपल्याला पुढे बघायचं आहे, जसे तुम्ही आहात तसे आपल्या देशासमोरील आव्हानापैकी एक म्हणजे कुपोषण. विशेष आपल्या मुलांमध्ये हे आपल्याला चांगले माहीत आहे. जागतिक आरोग्य संघटनेनुसार WHO कुपोषणाच्या जागतिक ओझापैकी एक तृतीयांश भारताकडे आहे, असं या पत्रामध्ये लिहिलं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल. अलीकडे प्रसिद्ध झालेला राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षण NFHS 5 आकडेवारीवर असे दिसून येते की 2014-19 या कालावधीत कुपोषणात वाढ झाली आहे. आपल्याजवळ जवळजवळ अर्ध्या मुलामध्ये अशक्तपणा, वृद्ध आणि कमी वजन होते. साथीच्या रोगामुळे आणि लॉकडाऊनमुळे परिस्थिती आणखी बिकट झाली आणि उत्पन्नात घट, बेरोजगारी इत्यादी समस्या निर्माण झाल्या आहे. युनिसेफने इशारा दिला आहे की भारत पुढील 6 महिन्यात 5 वर्षाखालील आणखी 1 लाख मुले गमावतील, असे युनिसेफचा इशारा आहे. गरिबी, उपासमारी आणि माळरानामुळे या समस्येवर तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. हे 5 वर्षाखालील सुमारे 8.8 लाख मुलाव्यतिरिक्त आहे. भारत सरकारच्या मते आपल्या मुलापैकी 37% 0.6 वर्षे किंवा जवळजवळ मुले वाढ खुंटली आहे आणि त्यापैकी 17% किंवा 2.7 कोटी मुले कमी वजनाचे आहेत. जवळच्या भविष्य म्हणजे भविष्य मंत्रालय जवळच्या भविष्यात 7 ट्रिलियन अर्थव्यवस्थेसह जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याचा दावा करत आहे. आम्ही असे म्हणू इच्छितो की जर कुपोषणाची समस्या अशी सुरू राहिली तर भारताच्या मोठ्या तरुण लोकसंख्येचं या ठिकाणी लोकसंख्येशास्त्रीय लाभांश आरोग्य सेवेसाठी भार पडेल आणि आव्हाने अकुशल कामगार. हे दुर्दैवी आहे की NDA आणि आता NDA सरकारने एकात्मिक बालविकास सेवा ICDSकडे दुर्लक्ष करीत आहे, असं या अंगणवाडी कर्मचारी संघटना या परिपत्रकमध्ये लेटरमध्ये उल्लेख केला आहे. जसं हे फायनान्स मिनिस्टर आपलं भारताचं जो त्यांच्याकडे ही हा अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी हा पत्र पाठवलं आहे आणि काय काय आपल्याला त्या ठिकाणी समस्या येते आणि कुपोषण वाढू शकते असं संरक्षण सर्वेमध्ये आलं आहे, तर येत्या 5 महिन्यातसुद्धा आपल्या भारतामध्ये कुपोषित वाढू शकते आणि त्याचं बालमृत्यूसुद्धा होऊ शकतं, असं या पत्रामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी उल्लेख केला. याच पद्धतीने त्या भारत सरकारकडे मागणी केली, जसं आपलं ICDS या योजनेकडे भारत सरकार हा दुर्लक्ष करत आहे असं या ठिकाणी म्हणण्यात आले. तसंच अंगणवाडी कर्मचारी यांना ग्रॅज्युटी सुद्धा लागू करण्यात यावी असं उल्लेख करण्यात आले. आता बघा, गुजरातचे अंगणवाडी कर्मचारी, अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनी त्यांचं जी संघटना असेल बघा, All India Federation of Anganwadi Workers and Helper के माध्यम से. तर बघा, ह्या ऑल इंडिया फेडरेशन त्यांची जी संघटना आहे गुजरात सरकारची सेविका आणि मदतनीस ताईंनी त्यांची, तर त्यांनी एक राष्ट्रपतीला पत्र लिहिले. तर पत्र कसं लिहिले ते सुद्धा आपल्याला बघायचं. बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला लिहायचं आहे. याच पद्धतीने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनी जर रिक्वेस्ट केली, राष्ट्रपतीला लेटर लिहिलं, तर काय या ठिकाणी आता आपल्याला फायदा होऊ शकतो. तर बघा, या पत्रामध्ये काय म्हटलं आहे ते आपल्याला बघायचं आहे. बघा, नियमितकरण एवं ग्रेच्युटी हेतु आवेदन All India Federation of Anganwadi Workers and Helpers के माध्यम से श्रीमती द्रौपदी मुर्मू हे कोण आहेत? तर आपल्या भारताचे राष्ट्रपती आहे. राष्ट्रपतीला हे त्यांनी पत्र लिहिले आहेत. तर बघा, भारत के माननीय राष्ट्रपती, नई दिल्ली. विषय काय देण्यात आले? अंगणवाड़ी कार्यकर्ताओं और सहायकों को मनीबेन मगनभाई भारिया, गुजरात अंगणवाड़ी कर्मचारी संगठन तथ्य अन्य मामले में सुप्रीम कोर्ट के फैसले दिनांक 25 अप्रैल 2024 22 का LPA number 3158 के अनुसार ग्रेच्युटी के भुगतान और गुजरात उच्च न्यायालय के आदेश दिनांक 2 अगस्त 2024 SPSCA number 8164 of 2015 के अनुसार ग्रेड थर्ड और फोर सरकारी कर्मचारी के रूप में नियमितकरण के लिए आवेदन किया है. तर बघा, या ठिकाणी काय केलं आहे त्यांनी, सर्व जे सर्वोच्च न्यायालयाने जे आदेश दिले आहे ते आदेश सर्व त्यांचं जे लेटर आहे ते सर्व जोडून त्यांनी काय केलं आहे, ग्रे अनुसार ग्रेड म्हणजे थर्ड आणि फोर कर्मचारी के रूप में नियमितकरण के लिए आवेदन, म्हणजे त्यांनी काय केलं आहे, तिसरा आणि चौथा म्हणजे कर्मचारी दर्जा द्यावा म्हणून त्यांनी या पत्रामध्ये उल्लेख केला आहे. तर बघा, आणखी पुढे या ठिकाणी प्रिय काय लिहिले, तर कसं लिहिले, प्रिय मॅडम आणि डॅश डॅश दिले, त्यांचं नाव असेल, अंगणवाडी कार्यकर्ता, अंगणवाडी मदतनीस जे असेल ते, त्यांचं जिल्हा, राष्ट्र, राज्य. तर बघा, हे गुजरातचं आहे, तर गुजरात गुजरातचे अंगणवाडी संघटनांनी या पद्धतीने राष्ट्रपतीला पत्र लिहिले सर्व मिळून. तर याच पद्धतीने आपलंसुद्धा महाराष्ट्रामध्ये पत्र लिहिलं तर त्याच्यात फायदा नक्की होऊ शकतो. तर गुजरात उच्च न्यायालयाने जे आदेश दिले होते ते आदेश पत्रसुद्धा त्यांनी सोबत जोडलेले आहेत. तर बघा, या ठिकाणी कार्यरत हूँ. आपसे अनुरोध है कि आप भारत सरकार के सक्षम आंगनवाड़ी और पोषण 2.0 योजना, जिसका नाम पहले ICDC था, के प्रभावी और तौर पर 50 वर्ष पूर्ण होने के अवसर पर इस योजना की महिला एवं बाल विकास मंत्रालय भारत सरकार के तहत संस्थागतकरण के लिए तुरंत आवश्यक कदम उठाने के निर्देश दे. गुजरात उच्च न्यायालय के आदेश 2015 का SPCA number 8164 के अनुसार अंगणवाडी कार्यकर्ताओं AWWS और अंगणवाडी सहायकों AWHS को ग्रेड थर्ड और ग्रेड 4 सरकारी कर्मचारी के रूप में नियमित करने और नियमितकरण लंबित होने की स्थिति में न्यूनतम वेतन सातवें वेतन आयोग की सिफारिश के अनुसार 2016, sorry, 26,000 प्रति माह और भारत के माननीय सर्वोच्च न्यायालय के आदेश 2022 के LP संख्या 3158 के अनुसार सभी अंगनवाड़ी कार्यकर्ताओं और अंगनवाड़ी कार्यकर्ताओं के लिए ग्रेच्युटी का भुगतान करने के निर्देश दे. मैं आपसे ये भी अनुरोध करती हूँ कि आप सरकार को भारत के माननीय सर्वोच्च न्यायालय के निर्देशानुसार तथ्य 6 वर्ष से कम उम्र के सभी बच्चे के लिए प्रारंभिक बचपन की देखभाल, शिक्षा और विकास का मौलिक संवैधानिक अधिकार सुनिश्चित करने के लिए कानून बनाने और इसके लिए पर्याप्त बजटीय आवंटन और सुनिश्चित करने का निर्देश दे. असं या पत्रामध्ये अंगणवाडी कर्मचारी आणि संघटना मिळून सर्वांनी हे पत्र लिहिले. या पत्रामध्ये राष्ट्रपतीकडे मागणी केली आहे. तर हे कुठलं आहे पत्र? तर हे गुजरात राज्याचं आहे. हे यांनी काय केलं आहे? राष्ट्रपतीला पत्र लिहिले. या पद्धतीने आपलं महाराष्ट्रामध्ये सुद्धा मागणी करायचं असेल तर एक पत्र राष्ट्रपतीला पण लिहून द्यायचं आहे. याच पद्धतीने गुजरातचे अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जे मागणी केली, याच पद्धतीने आपण जर आपल्या महाराष्ट्रामध्ये मागणी केली तर याच पद्धतीने नक्की फायदा होऊ शकतो. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करायला लागत नाही ताईनो, तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करणं, फक्त चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, प्रेस करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी तुम्हाला अंगणवाडीची अपडेट मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.